चल, आलू लागलेत. हे बघ आलू. हा हा, हे बघ किती आलू आहे त्याच्यावरती. पिशवी चांगली पण नाही.
ह्याच्या खाली उतार.
बस सोनू खाली. पण तरी पण किती नेलं तुम्ही ह्याच्यावरून?
माप दोन तीन वेळा.
अजून पिकायचं आ?
दोन तीन वेळा नेलं. खाली उतार.
भरपूर लागत.
थांब.
आता बाबा हलवतात बघ, पडतील. तर बाबांनी किती आणले. पिशवी आपली वर राहिली.
कुठे?
वरती आहे. भरपूर भेटले तरी नाही एका दिवसात. काल ह्याच्यापेक्षा नेलं होतं.
काल ह्याच्यापेक्षा होतं.
होय.